लाडकी बहीण या योजनेबाबत सरकारने आता मोठी अपडेट दिली आहे. तर सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी महिलांना अपात्र ठरवलं आहे आणि या महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर दोन पॉईंट पंचवीस कोटी महिलांच्या खात्यात हप्ता जमा झालेला आहे आणि या संदर्भात आता राज्य सरकारने मोठी अपडेट दिलेली आहे. सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्यामधील लाभार्थी महिला आणि अपात्र महिलांची संख्या पहिल्यांदाच जाहीर करण्यात आली आहे. म्हणजे याचा अर्थ यामागे महिलांना जितके हप्ते आले यातील किती महिलांना हप्ते मिळाले किंवा किती महिलांना हप्ते मिळाले नाही याची अपडेट सरकारने अद्याप दिली नव्हती. तर जूनमध्ये किती महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आणि किती महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात आलं याची आकडेवारी आता सरकारने जाहीर केली आहे. यामध्ये धक्कादायक बाब म्हणजेच राज्यातील तब्बल सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेला आहे. त्यामुळे जूनचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला नाही त्या लाडक्या बहिणी मात्र आता सरकारवर नाराज झालेल्या दिसत आहेत. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार जूनमध्ये राज्यातील जवळपास दोन कोटी पंचवीस लाख लाडक्या बहिणींना या महिन्याचा लाभ मिळाला. तर जूनपासून सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. म्हणजेच या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही, त्यांना आता या योजनेपासून कोणताही लाभ मिळणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जून महिन्याचे पैसे जमा झाले नाहीत त्या लाडक्या बहिणी मात्र आता सरकारवर नाराज झालेल्या आहेत. ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही, हा हप्ता न मिळण्याचं कारण देखील आता समोर आलेलं आहे. या लाडक्या बहिणी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतले असल्यामुळे म्हणजेच काही लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ देखील घेत आहेत आणि त्यांना सरकारकडून नमो शेतकरी या योजनेचा देखील लाभ मिळत आहे. त्यामुळे अशा महिलांचा लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारने जून महिन्यापासून बंद केल्याचं म्हटलं जात आहे. तर काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्यामुळे त्यातील तिसऱ्या महिलेचा लाभ जून महिन्यापासून बंद करण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी तर पुरुषांनी अर्ज केल्याचे प्रकरण देखील समोर आले आहेत.
त्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यास सरकारकडून तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांबाबत काही दिवसांपूर्वी धक्कादायक माहिती समोर आली होती. सरकारी कर्मचाऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं निदर्शनास आलं होतं. इन्कम टॅक्सकडील माहितीवरून देखील अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या अर्जांची संख्या पन्नास लाखांहून अधिक आहे. त्यामुळे हे सर्व बोगस लाभार्थी आता या योजनेत अपात्र ठरणार आहेत. जून महिन्यात राज्यातील तब्बल सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. महिलांना अपात्र ठरवण्यामागील मुख्य कारण काय आहे ते आपण व्हिडिओतून जाणून घेऊ. एकाच कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाभार्थी असणे, एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेणे, तसेच काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्यामुळे त्या महिलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता किती महिलांच्या खात्यात जमा झाला? तर जवळपास दोन पॉईंट पंचवीस कोटी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.